जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात बघा ज्यांचं समुपदेशन आणि नियुक्ती सध्या झालेली आहे अशा जिल्हा परिषदमध्ये जे काही पायाभूत जे प्रशिक्षण असतं तर ते बघा त्या ठिकाणी बघा दिलं जातं. जवळपास प्रशिक्षणाचा जो कालावधी असतो तो आठ ते दहा दिवसाचा किंवा जास्तीत जास्त पंधरा दिवसापर्यंत प्रशिक्षणाचा कालावधी असतो. त्याच्या ज्या ज्या जिल्हा परिषदच्या त्यांच्या बघा ठरवलेले जे काही वेळापत्रक असेल तर त्यांच्यानुसार ते शेड्यूल हे करत असतात. जास्तीत जास्त आठ दिवस किंवा दहा दिवसापर्यंत आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. तर असं जे काही जिल्हा परिषद यवतमाळला ज्यांचं ह्या ठिकाणी बघा समुपदेशन होऊन त्यांना नियुक्ती देखील मिळालेली आहे. कारण जिल्हा परिषद यवतमाळ संदर्भात आताचं पत्र आहे तर ह्या पत्रामध्ये जे काही नवनियुक्त शिक्षक आहे तर त्यांचं पायाभूत प्रशिक्षण सध्या बघा सुरुवात होणार आहे आणि त्यानिमित्ताने जे पत्र सध्या या ठिकाणी सत्तावीस पाच दोन हजार चोवीसला सध्या बघा या ठिकाणी निर्गमित करण्यात आलं आहे. तर ह्या पत्रामध्ये बघा जो विषय देण्यात आला आहे तर तो आहे नवनियुक्त शिक्षण सेवकास पायाभूत प्रशिक्षणासाठी उपस्थित राहण्यास कार्यमुक्त करण्याबाबत. म्हणजे जे काही गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती सर्व आहे तर त्यांना हे पत्र त्या ठिकाणी बघा इश्यू करण्यात आलं आहे. कारण जे शिक्षक आहे सध्या या ठिकाणी बघा रुजू झालेले आहे शाळेमध्ये आणि त्यांना जे काही प्रशिक्षण आहे पायाभूत प्रशिक्षण तर ते त्या ठिकाणी बघा आयोजित करण्यात आलेलं आहे. निवासी प्रशिक्षण असणार आहे. त्या अनुषंगाने त्यांना जे काही कार्यमुक्तीचं जे काही प्रक्रिया आहे तर ते करण्यासंदर्भात या ठिकाणी पत्र हे इश्यू करण्यात आलं आहे. मग ह्याच्यामध्ये महत्त्वाचं माननीय जे काही मुख्य कार्यकारी अधिकारी होते जिल्हा परिषद त्यांचा निर्देश होतं, जे पत्र होतं सत्तावीस पाच दोन हजार चोवीसचं, तर त्यांच्यानुसार जे काही पायाभूत प्रशिक्षण आहे तर ते या ठिकाणी ठेवण्यात आलं आहे. तर जे काही जिल्हा परिषद यवतमाळमध्ये जवळपास मराठी माध्यमाचे दोनशे पस्तीस तर उर्दू माध्यमाचे अकरा असे म्हणजे जवळपास दोनशे शेहेचाळीस जे काही शिक्षण सेवकांची सध्या नियुक्ती झालेली आहे. तर त्या नियुक्ती झालेले काही दोनशे शेहेचाळीस जे शिक्षक आहे नवनियुक्त तर त्यांना बघा दोन टप्प्यामध्ये या ठिकाणी प्रशिक्षणाचं आयोजित करण्यात आलं आहे. कारण जी काही संख्या आहे तर ते या ठिकाणी बरीच मोठी प्रमाणावर दिसत आहे आणि हे प्रशिक्षण सध्या निवासी असल्यामुळे सध्या दोन टप्प्यात जवळपास बघा दहा दिवसाचं या ठिकाणी जे प्रशिक्षण आहे तर ते दहा दिवसाचं या ठिकाणी ठेवण्यात आलं आहे आणि हे प्रशिक्षण निवासी स्वरूपाचे असणार आहे. आणि या ठिकाणी बघा जे ठिकाण आहे दीनदयाल प्रबोधिनी जे काही निडोना जे रोड आहे तर यवतमाळ तर त्या ठिकाणी आहे. तर जो काही पहिला टप्पा आहे प्रशिक्षणाचा तर पहिला टप्पा दहा सहा दोन हजार चोवीस ते एकोणावीस सहा दोन हजार चोवीस आणि दुसरा जो टप्पा असणार आहे तो वीस सहा दोन हजार चोवीस ते एकोणतीस सहा दोन हजार चोवीस दरम्यान आयोजित करण्यात आला आहे. म्हणजे जो पुढचा महिना आहे जून महिन्यामध्ये या ठिकाणी दहा तारखेपासून तर जवळपास एकोणतीस तारखेपर्यंत असे दोन टप्पे या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आहे. तर ज्या ज्या जिल्हा परिषदमध्ये सध्या नियुक्ती मिळालेली आहे अशा जिल्हा परिषदमध्ये सध्या ज्या काही पायाभूत प्रशिक्षण आहे तर ते दिलं जातं आणि ज्या जिल्हा परिषदमध्ये सध्या बाकी असेल तर त्यांना देखील बघा लवकरात लवकर त्यांचं पायाभूत प्रशिक्षण या ठिकाणी देण्यासंदर्भात जे पत्र असेल तर ते ह्या ठिकाणी इश्यू हे होऊ शकतं. तर सध्या तरी पायाभूत प्रशिक्षणाचं हे जवळपास ज्या ज्या नवनियुक्त शिक्षकांचं सध्या रुजू झालेले आहे अशा जिल्हा परिषदमध्ये पायाभूत प्रशिक्षणाचं काम काही जिल्हा परिषदमध्ये पूर्ण झालं आहे. तर हे सध्या तरी यवतमाळ जिल्हा परिषदमध्ये सध्या हे पत्र इश्यू करण्यात आलेलं आहे.
तर असं हे एक महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती जिल्हा परिषद यवतमाळ संदर्भात. तसंच बघा जे काही उर्वरीत शिक्षक भरती आहे त्याच्यामध्ये कन्व्हर्टेड राऊंड असेल आणि विथ इंटरव्ह्यूचा राऊंड असेल तर त्या संदर्भात ज्या काही कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात ह्यापूर्वीच बघा जी काही प्रस्ताव संदर्भात जी प्रस्ताव होता तर तो सध्या बघा यापूर्वी सध्या मंत्रालय स्तरावरती सादर हा झालेला आहे. फक्त त्याच्यावरती जी काही परवानगी आहे तर ती मिळणे अतिशय बघा महत्त्वाची असणार आहे. तर जो सध्या तरी ही एक परवानगी होती. त्यानंतर दुसरी म्हणजे आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरती संदर्भात जो काही केंद्रीय निवडणूक आयोगाने सध्या परवानगी देण्यात आली होती शिक्षक भरती या प्रक्रिया सध्या स सुरू करण्यासंदर्भात ज्या नियुक्ती असेल, समुपदेशन असेल किंवा मग इतर ज्या काही गोष्टी असेल शिक्षक भरती संदर्भात तर त्या संदर्भात सध्या परवानगी दिलेली होती. तर आता जे काही महत्त्वाचं शिक्षक आणि पदवीधर ज्या काही निवडणूक सध्या आहे तर त्या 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 विभागामध्ये सध्या बघा होणार आहे आणि त्या अनुषंगाने जे काही राज्य निवडणूक आयोगाकडे सध्या जो काही प्रस्ताव असेल शिक्षक भरती संदर्भात ज्या काही अंतर्गत गोष्टी संदर्भात ज्या परवानगी असेल तर तो देखील बघा त्या ठिकाणी सादर करण्यात आला आहे. तर ह्या ठिकाणी जोपर्यंत या ठिकाणी भारत निवडणूक आयोगाकडनं बघा प्रस्ताव जो होता तर तो त्या ठिकाणी मान्य झाला होता आणि शिक्षक भरतीला जे काही शिथिलता होती आचारसंहितेसंदर्भात तर ती मिळालेली आहे. तर येत्या बघा एक दोन दिवसामध्ये देखील जे काही राज्य निवडणूक आयोग असेल तर त्यांच्याकडून जो काही प्रस्ताव असेल मान्य करायला किंवा मग शिक्षक भरतीची पुढील प्रक्रिया करण्यासंदर्भात त्या ठिकाणी जी काही मान्यता असेल तर ती बघा त्या ठिकाणी मिळू शकते किंवा मिळणार आहे. तर अशी एक सध्या अपडेट होती. तर ह्याच्यामध्ये जो काही कन्व्हर्टेड राऊंड असेल किंवा उर्वरित ज्या शिक्षक भरती असेल तर ह्या ठिकाणी बघा शिक्षक भरतीमधील समांतर आरक्षणाच्या शिल्लक जागा रूपांतरित करून लवकरात लवकर भरल्या जातील अशी माहिती या ठिकाणी माननीय जे काही आयुक्त महोदय आहे सूरज मांढरे सर यांनी या ठिकाणी बघा देण्यात आलेली आहे. आपल्याला माहिती आहे की सध्या जे काही आयुक्त स्तरावरनं जो कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात मान्यतेसंदर्भात प्रस्ताव बघा यापूर्वी सध्या सादर झाला होता तर त्याच्यावरती सध्या अंतर्गत जे काही कार्यवाही आहे तर त्या या ठिकाणी बघा होताना आपल्याला दिसून येत आहे. तर यदा कदाचित पुढील जे काही दोन ते तीन दिवसामध्ये किंवा जवळपास जास्तीत जास्त बघा पंधरा ते वीस दिवसामध्ये ज्या काही पुढील ज्या बाबी आहे तर त्या ह्या ठिकाणी शिक्षक भरतीच्या घडून येईल आणि एकंदरीत सध्या तरी आपल्याला संयम ठेवायचा या ठिकाणी बघा गरजेचं आहे. कारण शिक्षक भरती संदर्भात कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात असेल किंवा with interview round संदर्भात असेल तर वेगवेगळे जे काही गट.